नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar यूट्यूब चॅनलला. आणि आज ज्या बागेमध्ये आपण आलो आहे ते वीस बाय दहा या अंतर अंतरावर लावलेली बाग आहे. <clears throat> आणि ही संत्र्याची व्हेरायटी जी आहे रंगपूर व्हेरायटी, आणि आज जवळपास त्याचं पाच वर्ष कंप्लीट झालं आहे असा आपला अंदाज आहे. शेतकऱ्यांशी बोलूया आपण तरी. आणि याच्यावर बघा मृगबार, एकदम सुंदर असा मृगबार लागलेला आहे. प्रत्येक झाडात दोन तीन दोन तीन कॅरेटचा, काही झाडात चार पाच कॅरेट पण लागलेला आहे माल. साईज पण एकदम चांगली चालली. झाडाची ठेवण, त्याच्यानंतर बागेतील तुम्हाला गवत लक्षात येतं आहे. गवत बिलकुल ठेवलेलं नाही. गवत कंट्रोल जे केलं आहे या बागेमध्ये शेतकऱ्यांनी ते एकदम योग्य प्रकारे केलं आहे. त्यासाठी काय नियोजन केलं आहे, तणनाशक मारलं आहे की पाळ्या मारल्या आहे, हे आपण शेतकऱ्यांशी चर्चा करूया. त्यानंतर वीस बाय we दहा अंतर हे का निवडलं, त्याचं काय कारण आहे, ते कारण योग्य आहे की त्याच्यामुळं काही त्रास वाटला यांना, ते पण आपण एक यांच्याशी चर्चा करू. त्यानंतर इथे जे तुम्हाला हे वरंबे दिसते ते हे पाणी द्यायसाठी केलेले होते. संत्र्याला ह्या या आणि पलीकडच्या दोन्ही वाफळ्यामध्ये पाणी देते. त्यानंतर ठिबकची लाईन पण याच्यामध्येच येते. ठिबकची लाईन सध्या काढून ठेवलेली आहे आणि ह्या गरज पडल्यास ह्यामधल्या वाफ्यातून पाणी देता येते आपल्याला. अशा प्रकारे इथे पाणी व्यवस्थापन यांनी प्रॉपर केलेलं होतं. सध्या तर पाऊस झाला आहे, पण हा भाग जो आहे इथे सगळ्यात कमी पाऊस झाला आहे पावसाळ्यातला. आणि आत्ता जो मागच्या आठवड्यापासून म्हणजे मागच्या तीन दिवसापासून पाऊस झाला आहे हाच जरा बरा झाला आहे, नाहीतर याच्या आधी पाऊस एकदम कमी होता. आणि हा भाग जो आहे आपला जून अखेरला म्हणजे पंधरा चार तारखेच्या आसपास फुटलेला आहे. तर या बागेची लागवड कशी केली होती, त्यानंतर या बागेची काळजी काय काय घेतली, याच्यातले आंतरपीक काय घेतले होते, याबद्दल आपण एक दोन ते तीन मिनिटामध्ये आपण शेतकऱ्याशी चर्चा करू. त्यामुळं व्हिडिओ संपूर्ण पहा, जेणेकरून तुम्हाला या बागेबद्दल किंवा पुढे काही लागवड तुम्हाला करायची असली अशा प्रकारची तर मला त्यातील संपूर्ण माहिती आधीच मिळेल. काही जे निर्णय चुकले असतील यांचे ते पण आपण बघूया, किंवा कुठे अडचणी आल्या होत्या त्या शेतकऱ्यांशी चर्चा करून आपण इथे बोलूया. तर नमस्कार सचिन भाऊ, तुमचं नाव सांगा प्रथम.
नमस्कार. सचिन आदिनाथ खळदकर, कपूरवाडी, कंपोस्ट, अहिल्यानगर.
बरं, अहिल्यानगर. बरं, तर आज आपण या बागेमध्ये चक्कर मारली तर फळाची साईज खूप चांगली चालली, फाल मा माल पण एकदम चांगला लागलेला आहे. हे जे आपल्याला असं जाणवलं यावेळेस की शेंड्याला जास्त माल दिसतोय, याचं कारण आपण मागेच बोललो आहे की आपल्याला फुटवा जो आहे ते शेंड्याला जास्त होता, आतून थोडी काडी पडलेली होती, म्हणून आपल्याला असा प्रॉब्लेम दिसतोय.
हो,
तर आता आमच्या शेतकरी बांधवांना सांगा की तुम्ही ही लागवड कोणत्या साली केली होती?
आम्ही ही लागवड दोन हजार वीसला केली ती.
वीसला केली होती.
हो.
बरं, संत्रा लागवडीकडे वळण्याचं काय कारण होतं तुमचं?
आता म्हणजे सुरुवातीला आम्ही एक दहा बारा एकर कांद्याचं क्षेत्र करीत होतो.
बरं.
आता कांद्याच्या या बाजारभाव म्हणा, या सगळ्या गोष्टी आणि ते मेंटेनन्स कांद्याचा, मग कुठंतरी फळबागाकडे वळावा असं वाटलं आणि थोडंसं मार्गदर्शन काही लोकांचं घेतलं, काही मित्रांचे बाग बघितले आणि त्याच्यानंतर चला किशोर सरांचा पण काही सल्ला घेतला आणि बाग ह्या क्षेत्राकडं आम्ही वळालो.
हो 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 कारण कांदा हे सोपा राहिला नाही. बरोबर बरोबर.
तर बाग क्षेत्राकडे वळताना आम्हाला प्रथम समस्या अशी आली का आता आपल्याला व्हरायटी काय निवडायची, म्हणजे आपल्याला याच्यात ह्या क्षेत्रातलं जादा मार्गदर्शन नव्हतं.
बरं. बरोबर. माहिती नव्हती.
मग चला सर एक सरांची झाली एक दोन हजार वीसला एक गाठ झाली आमची. त्या गाठीतून आम्हाला असं कळालं की ते वेळेवर बऱ्याच बागाला असं मार्गदर्शन देतात.
बरं.
मग त्या अनुषंगाने आम्ही त्यांच्या चला सल्ल्याने आपण एक व्हरायटी निवडायची.
बरोबर.
मग त्या अनुषंगाने त्यांनी अशी अशी व्हरायटी एक अमरावती अशी अशी आहे, त्यानुसार अशी अशी आपल्याला लागवड करायची. तर मग त्यांना मी असं म्हणलो का प्रत्यक्षात आपल्याला रानात आपलं माती परीक्षण करून आपलं रान कोणत्याला आपलं मॅच होईल ह्या दृष्टीने आपण पुढं जाऊया.
<laughs> बरोबर.
त्यांनी मार्गदर्शन सल्ला दिला, त्या अनुषंगाने आम्ही पुढं गेलो. पुढं गेल्यानंतर
आणि व्हेरायटी कोणती आपण लावलेली?
अमरावती रणपूर.
रंगपूर. रंगपूर म्हणजे खुंट जे आहे ते रंगपूरचं घेतलेलं आहे आपण आणि संत्रा आता वरचा संत्र्याचाच आहे.
हो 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 हो.
तर आणि आपली जमीन ही काळी आहे की मध्यम हलकी कसं आहे?
आता ही काळीच म्हणता येईल आपली जमीन, पूर्ण काळी जमीन आहे.
काळीच आहे. Okay okay.
हो.
काळी जमीन असूनही आणि आपण तिथे म्हणजे सांगायचं एक तात्पर्य की काळी जमीन असूनही आपण रंगपूर व्हेरायटी लावली आणि रंगपूर व्हेरायटी असूनही याला ताण प्रॉपर भेटून अशा प्रकारचा बाग फुटला आहे. तर आता तुम्ही लागवड केल्यानंतर सर्वात विषय म्हणजे वीस बाय दहावर तुम्ही लागवड केली.
आता वीस बाय दहावर लागवड करण्याचं कारण आता आमच्या भागाकडे मुळात लागवडीचे बरेच प्रकार आहेत, पण मला असं वाटलं बारा बारा आहे काही चौदा.
बारा बारा
मी प्रत्यक्षात बाग बघितलं, झाडांच्या फांद्यात फांद्या शिरणं अशा प्रकार मला बरेच डिस्टर्ब वाटले बाग काही असं. तर मी एक सजेशन घेतल्यामुळं सरांचा एक असा फायदा झाला का आपली जमीन काळी असल्यामुळं आपल्याला अंतर ठेवणं हे गरजेचं आहे.
हां, गरजेचं होतं जास्त.
त्या अनुषंगाने आम्ही थोडंसं एक अंतर ठेवून अशी लागवड केली दहा वीस बाय दहा.
वीस बाय दहाची. ओके. आणि आता वीस बाय दहा लागवड केल्यानंतर तुम्हाला हा स्पेस जो आहे तो चांगला मिळाला. म्हणजे इथे आपल्याला हा समोरचा स्पेस आहे, इथे कुठलंही आंतरपीक घेण्यासाठी सोपं झालं थोडं.
मला आंतरपीक पण घेण्यास म्हणजे मदत कशी झाली, आजपर्यंत मी आंतरपीक घेत होतो. ज्यावेळेस जो वेळेस मी तानोर बाग सोडा आहे ना तो बंद केलेला आहे.
हां, तोपर्यंत हां
आणि मेन म्हणजे मशागत करण्यासाठी सगळ्या गोष्टीला हे अंतर मला आणि सूर्यप्रकाशासाठी योग्य वाटलं.
यो योग्य वाटलं. हां.
आणि याच्यामध्ये आंतरपीक तुम्ही कांदा लाग कांदाच केलेला असतो
आज सलग तीन वर्ष कांदा पीक मी दोन्ही हंगामातलं घेतलेलं आहे याच्यात, लाल पण आणि उन्हाळी पण, दोन्ही लागवडीचं हे.
दोन्हीही, आणि उन्हाळी कांदा पण
पण दरवर्षीचं फक्त झाडापासून सरांच्या सल्ल्याने दर अंतर पहिल्या वर्षी जास्त म्हणजे खोडापासून दोन फुटावर होतं, दुसऱ्या वर्षी चार फूट सोडलं, तिसऱ्या वर्षीला आठ फूट, आता पर मध्यस्थी आणि बंद केलं.
वाढत वाढत बर, म्हणजे एकच वाफा केला होता आपण.
हां, आणि आता बंद केलेलं आहे.
हां बरोबर, अशा प्रकारे कांदा.
अशा प्रकारे नियोजन केलं.
हां, आणि याच्यामध्ये आता तुमच्यासाठी संत्रा पीक नवीन जरी होतं तरी मी तुमच्या सोबतीला होतोच कायम. तर या कायम होण्यामध्ये तुम्हाला येथे रोग नियंत्रणासाठी खूप अडचणी आल्या की असं काही विशेष वाटलं संत्र्यामध्ये की खूप कठीण आहे डाळिंबासारखं किंवा त्रासदायक आहे?
नाही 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 मी सुरुवातीला डाळिंब बागाकडेच माझं आकर्षक होतं, पण माझ्या मामाकडे काही पाहुण्यांकडे असं डाळिंब बाग, पण त्याच्यात लई म्हणजे तू कांद्यातून बाहेर पडून परत तू अशाच क्षेत्रात म्हणजे रोगरागीच्या ह्याच्यात तर तू बाग सजेशन करताना थोडंसं विचार कर.
बरोबर बरोबर, काम भरपूर आहे त्याच्यामध्ये. हां, त्याच्यामध्ये खूप काम आहे.
मग या अनुषंगाने मी संत्रा निवडला.
बरोबर. आणि आता याच्यामध्ये रोग तुम्हाला बऱ्यापैकी माहिती आहे, बुरशीचे, किडींचे.
हो हो हो
तर हा जो बुरशीचा खर्च आहे, बुरशीचा किंवा किडी नियंत्रणाचा खर्च आहे, तो दुसऱ्या पिकांनुसार म्हणजे कांदा असू द्या, डाळिंब असू द्या किंवा कुठलेही पेरू, सीताफळ, फळबागानुसार कसं वाटलं, कमी की जास्त?
त्या मान्याने कमी वाटला मला,
हां, म्हणजे बाकी पिकांपेक्षा कमी आहे.
ब ब भरपूर कमी वाटलं.
आणि रोगामध्ये शेतकऱ्यांना सांगू शकता तुम्हाला माहीत असणाऱ्यापैकी किंवा एक दोन तीन रोग कोणते जास्त येतात?
आता याच्यात आपल्याला सध्या झाला आपण नवीन बागात असल्यामुळे आपल्याला काडी रोग सर्वप्रथम एक काडी
हां, काळी रोग म्हणजे हे जे काळी वाळते, हे काळी रोग म्हणजे याला आपण म्हणतो फायटोप्थेरा.
हम्म हम्म
फायटोप्थेरामुळं काळी रोग येतो.
आणि
त्यानंतर आपल्याला <clears throat> मिलीबग जाणवला आहे, कोळी,
मिलीबग जाणवला, अजून कुळी पांढरे याची आपली त्या पानावर पांढरे पांढरे असे माशी राहते, तो एक ते पाणी कुरतडणारी, हां
हां पांढरी माशी, पानं कुरतडणारा ते किडा जो ऑस्ट्रेलियन विवेल जे आहे ते त्याच्या त्याचं नुकसान आम्ही इथे शेतकऱ्यांना दाखवतो.
हां त्याच्यावर एक नियंत्रण करण्याचं.
हे जे अशा प्रकारे कुरतडतोय, तर अशा प्रकारे कुरतडणारा किडा आपण कंट्रोल केला आहे.
हो
आणि आता वा बागेचं वय हे पाच वर्ष कंप्लीट झाले.
झालंय झालंय.
पाच वर्ष कंप्लीट नंतर आपले झाडं किती लावली होती, लागवड केली होती इथे पूर्ण?
इथं तीनशे तीस झाडाची लागवड केलेली आहे.
तीनशे तीस झाडाची लागवड केली. आणि तीनशे तीसपैकी आजच्या कंडिशनला किती झाडं आपले फुटले असतील पूर्ण?
आजच्या कंडिशनला जवळपास तीनशे झाडं प्लस आहेत, प्लस ओव्हरलोड माल आहे त्यांना सध्याच्याला.
तीनशे प्लस, तीनशे पाच दहा, हां हां
आणि एक पंच्याण्णव टक्के बाग सध्याच्याला पूर्ण फुटलेला पूर्ण, आणि राहिलेल्या पाच टक्क्यात पण त्यांना पण एक एक दीड दीड कॅरेट माल आहे.
पूर्ण फुटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक झाडात आपल्याला दोन तीन दोन आहेच आहेच. ओके. आणि आता तुम्ही याला या वर्षीचं जे नियोजन आहे, खत जे आहे वॉटर सोल्युबल बेसल डोस जे आहे तो भरून झाला आहे तुमचा?
हो, भरून झाला.
सरासरी किती किलो एका झाडाला गेलं आहे?
आता प्रत्येक झाडाच्या म्हणजे फळाच्या नुसार आपण दीड ते दोन किलो याला एक एका झाडाला डोस दिलेला आहे.
एक मिक्स डोस दिलेला आहे, सगळे सात ते आठ प्रकारचं खत मिक्स केलं आहे.
मिक्स सर्व मिक्स डोस दिला. हा आठ प्रकारचे एक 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 सरांच्या मार्गदर्शनाखाली एक असा डोस असा असा आपल्याला द्यायचा असं दिलेला आहे आपण.
म्हणजे काय होते की शेतकरी बांधवांचे, बरोबर नाही, काय होते की लोक काय करतात, डी ए पी एक किलो, निंबोळी पाचशे ग्रॅम, सुपर फॉस्फेट पाचशे ग्रॅम असे दोन किलोचा डोस टाकून देतात. पण त्याच्यामध्ये जे आपण सप्लिमेंट घेतले बाकी मायक्रोन्यूट्रिएंट असू द्या, मायक्रोरायझा असू द्या, या सर्व गोष्टी एकत्र केल्यामुळं त्याची भूक चांगली वाढते झाडाची, असं असते.
हो, सर्व घेतले, सर्व मायक्रोन्युट्रिएंट सर्व.
आणि आतापर्यंत आपले किती स्प्रे झाले याला बागेला?
आता आपले सर्व म्हणजे फळ आल्यापासून का
फळ आल्यापासून म्हणजे जूनपासून समजा,
म्हणजे जूनपासून आता हे तीन फवारणी आपले स्प्रे झालेले आहेत.
म्हणजे तीन फवारणीमध्ये आपल्याला ही साईज आज पाहायला मिळते, तीन स्प्रे.
हो, तीन स्प्रे.
आणि
त्याच्यात फुटण्यासाठीचाच पण स्प्रे त्याच्यात ॲड आहे.
फुटण्यासाठीचा पण स्प्रे घेतला आहे.
हो,
म्हणजे फुटण्यासाठी किंवा रोग नियंत्रणासाठी कितीही किती स्प्रे व्हायला पाहिजे हे महत्त्वाचं आहे.
नियंत्रण दोन्ही. हा,
की तीन स्प्रे तीनच्या ठिकाणी सहा पण करतात लोक, तर सहा स्प्रे केल्यावर खर्च वाढतो. आता खर्च वाढलं तुमच्या उत्पन्नामध्ये न म्हणजे कमी येणारच, उत्पन्न कमी होणार.
हो
खर्च कमी करा, उत्पन्न वाढणार. तर एकंदरीत तुम्हाला संत्रा बागेत आता यावर्षी तुमचा बाग पहिल्यांदा फुटला आहे आणि यावर्षी योगायोगाने पाऊस लवकर पडला, ताण बसले नाही बऱ्याचशा बागांना, माल कमी आहे. त्यामुळं ज्यांचे ज्यांचे मृगबार फुटले आहे त्यांनी खूप अतिदक्षता घेऊन, अति काळजी घेऊन बाग पुढे न्यायला पाहिजे.
हो.
कारण कारण यावर्षी तुम्ही बघताय पूर्ण महाराष्ट्रामध्ये मृगबार हा कमी फुटलेला आहे ह्या लेवलचा.
आणि ते महाराष्ट्राचं तर आहे, तुम्ही फिरताय त्याच्यामुळं तुम्हाला सरांना तर आहेच आहे, पण माझ्या दृष्टीने आमच्या जिल्ह्यातच म्हणजे बरेच शेतकऱ्यांची अशी ओरड आहे का मृग बाराचं म्हणजे व्यवस्थित पावसाच्या अभावे नीट फुटलेलं नाहीत असे.
जसं तुम्हाला बरोबर फुट फुटला नाही, हां, खूप कमी फुटला किंवा फुटलेच नाही, फेल गेले बरेचसे.
आणि त्याच्यात आपल्या सरांच्या सल्ल्यामुळं असं झालं का आपली काळी माती होती. मला माझे मित्र म्हणायचे का इतक्या इतक्या असा ताण लय लवकर तो दिला.
बरोबर,
मी माझा ताण हा जवळपास पंधरा मार्चला ताण दिला आहे सरांच्या सल्ल्याने.
पंधरा मार्चला, बरोबर
आम्ही एक पंचवीस मेच्या तयारीत होतो, म्हणजे आम्हाला एक धरायचा होता पंचवीस मेला पाण्याचं नियोजन करायचं आहे आम्हाला एक पाऊस.
बरोबर. मग पाऊस येणार आहे, हो हो येस.
पण लक्कीली पंचवीस मेच्या आसपासच पाऊस झाला, हलकासा, आधीच आधीच पाऊस झाला आणि त्यामुळं आम्हाला पुढे
त्याच्या आधीच दहा दिवसाआधीच, हां. आणि आपल्याला एक शेतकऱ्यांना सांगा की डी ए पी घ्यायची गरज कुठे कुठे पडली होती आणि किती वेळा आपण घेतला आहे?
हा डी पीचा स्प्रे एक आमचं नियोजन एक पंचवीस तारखेचं नियोजन होतं एक बाग धरण्याचं आम्हाला, म्हणजे ताणून पाणी देण्याचं, पण त्याच्या आधीच पाऊस झाला आम्हाला.
हां,
एक एक पंधरा दिवस आम एक आठ दहा दिवस पाऊस झाल्यामुळं एक असं वाटत होतं की आपला बाग डिस्टर्ब तानातून झालेला आहे.
झालं आहे म्हणजे ताण तानातून फेल गेला म्हणजे
हा, तर मग त्याच्यावर आम्ही एक डी पीचा स्प्रे घे घेतला.
डी ए पीचा स्प्रे, त्यामुळे आपल्याला पानगळ खूप चांगली वाटली पटकन.
हो हो.
पानगळ झाल्यामुळे आपल्याला बाग पटकन फुटून गेला.
आणि शेतकऱ्यांनी मी तर म्हणतो शंभर टक्के डी अशा टायमाला एक योग्य सल्ला घेऊन डी पीचा, कारण माझ्या बागात जे पाच टक्के आहे ते एक माझ्या अर्ध्या पंपाच्या फवारणी स्प्रे न झाल्यामुळे जे परिणाम आहेत तिथं मला ते आज वाटतं का तिथं माल थोडासा कमी आहे, ताण प्रॉपर नाही झाला त्याला.
बरं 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 कमी आहे तर त्या हां अशा अशा काही झाडांना जिथे माल आपल्याला हा कमी नाही आहे पण याला आपण कमी म्हणतोय, पण इथे प्रॉपर डी ए पीचा स्प्रे न गेल्यामुळं आपल्याला तिथे तेवढं मार आलं, फुलं आलेलं नाही, फळं आलेलं नाही.
हो
तर अशा प्रकारे आता शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगू शकता की संत्रा ज्यां जे जे लोक आज सध्या जे विदर्भामध्ये सगळ्यात मोठे शोकांतिका आहे की विदर्भामध्ये आंबेबाराला जरा बऱ्यापैकी कंटाळलेत लोक, नियोजन योग्य होत नाही, वेळेवर पाऊस येत नाही किंवा ताण चांगला बसत नाही, तर योग्य सल्ला घेऊन, योग्य सल्ला किती महत्त्वाचा आहे याबद्दल थोडी माहिती.
हो, योग्य सल्ला म्हणजे आपण ह्या भागात जर नवीन शेतकरी असन आणि जुना जरी असन, आज काय झालं बाजारात व्हरायटी कंपन्या बऱ्याच आलेल्या आहेत कंपन्या, त्याच्यामुळं काय होतं माणसाची दिशाभूल होती.
बरोबर
योग्य सल्ला घेऊन योग्य टायमाला योग्य फवारणी योग्य हे मार्गदर्शनाशिवाय कोणत्याही बागाचं ती काय आपण शेतकऱ्याचं कसं आहे, एक किलो डोसच्या जागेवर आपण आपल्या मनाने दोन किलो डोस देतो, पण त्या झाडाला किती आवश्यक आहे एक सल्ल्याची सगळ्या गोष्टीची गरज आहे.
बरोबर बरोबर
बिगर सल्ल्याचं म्हणजे एक चुकीच होऊ शकते बागाचं नुकसान, तर नुकसानाला तर सामोरच जावं लागतं.
चुकीचं होऊ शकते किंवा आपलं नुकसान होऊ शकते. हां हां बरं. आणि आता या वर्षीचा पाऊस, आता आता जो पाऊस आहे हा नुकसानदायक झालेला आहे तुमच्याकडे अजून की नाही झाला आहे सध्या?
नाही, मध्यम स्थितीचा म्हणायचं.
मध्यम स्थितीचा, म्हणजे अजून काही आपल्याला नुकसान झालेलं नाही आहे, व्यवस्थित पाऊस पडलेला आहे.
हो, हा असं नुकसान नाही. हो,
जसा की आपल्याच अहिल्यानगर जिल्ह्यामध्येच करंजी, पाथर्डी किंवा आपण बीड मधलं आष्टी, कडा आष्टी म्हणू, तिकडे खूप भयानक पाऊस झालेला आहे.
पाथर्डी पाथर्डी.
त्यामुळे त्या शेतकऱ्यांना पण याच्यातून सावरण्याची शक्ती मिळावी. चला, धन्यवाद.